चला आज बनवूया मस्त कारल्याची सुकी भाजी करायची आपल्याला. त्यासाठी बघा मी 5-6 कारले घेतलेले आहे आणि आपल्याला ते गोल कापून घ्यायचे आणि आपल्याला आता त्याच्यासाठी सुक्का मसाला तयार करायचा आहे. खूप छान लागतो तो मसाला. त्याच्यावर आपल्याला मिक्स करायचा आहे मस्त आणि कारले करायचे सुके कारले आणि कडू न होणारे कारले आपले हे, कडू अजिबात लागत नाही. त्यासाठी आपण ते सुरुवातीला कापून घ्यायचे आणि एका बाऊलमध्ये टाकून मग त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ते थोड्या वेळ राहू द्यायचे तसेच, म्हणजे कारल्याचा कडूपणा हा दूर होतो. सगळे कारले कापून झाले आता आपले. त्याच्या बिया काढून घ्यायच्या सुरुवातीला सगळ्या. हळद आणि मीठ टाकल्यामुळे कडूपणा एकदम दूर होतो, कडू लागतच नाही आणि खायला पण खूप छान लागतात. मग इकडे आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. बघा 2 चमचे मी धणे घेतलेले, 1 चमचा शोप घेतलेली आहे आणि थोडे जिरं घेतलेले आहे मी अर्धा चमचा. थोडं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं जाडसरच दळायचं आहे मग मिक्सरमधून. गार झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. अशी आपण मसाल्याची पण केलेली कारल्याची भाजी. आणि आता आपल्याला करायची सुकी भाजी मस्त. त्याच्यामध्ये आता लाल तिखट टाकून घ्यायचं, हळद टाकून घ्यायची, धणे पावडर ते सगळं टाकून घ्यायचं आपल्याला. आणि खास आपली याच्यात चव येण्यासाठी बघा मी आमचूर पावडर टाकलेली, एकदम टेस्ट भारी येते आणि कारले खावीसे वाटतात खूप. मग आमचूर पावडरमुळे खूप मस्त टेस्ट येते कारल्याला, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता बघा ही आपली कारले आपण अशा हाताने दाबून त्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. आता एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला सगळे कारली. आणि आता बघा त्याच्यावर आपण दळलेला मसाला आहे तो टाकायचा आहे.
सगळं मिक्स करून घ्यायचे बघा, कारल्याला लागलं पाहिजे सगळा मसाला आपला. आणि नंतर मग आपल्याला कढई ठेवून मग त्याच्यामध्ये आपल्याला कारले करून घ्यायची, सुकी कारले. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. असेच आपल्याला मस्त थोडंसं तेल टाकून हाताने आता सगळं मिक्स करून घ्यायचे बघा, मसाला पूर्ण कारल्याला लागला पाहिजे. बघा तयार झाले आपले. आता कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता सगळे कारले आपले टाकून घ्यायचे. तुम्ही पण नक्की करून बघा अशी कारल्याची भाजी. आणि खास म्हणजे त्याच्यात आमचूर पावडर टाका, खूप टेस्ट येते मस्त. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. थोडासा लिंब पण टाकलेला आहे बघा मी, अर्धा लिंब टाकून. लिंबानी तर अजूनच टेस्ट येते. आणि सगळं मिक्स करून घ्यायचे बघा आपली कारल्याची भाजी. आणि त्याच्यावर झाकण ठेवून मस्त होऊ द्यायचे आपले कारले. आता पटकन तयार होतात, कारण बारीक आपण पातळ चिप्स करून घेतलेले कारल्याचे मस्त, तर पटकन शिजल्या जातात मस्त वाफेवर. आणि बघा तयार आहे आपली आता कारल्याची सुकी भाजी. मस्त खाल्ल्यानंतर एकदम चव येते तोंडाला, खावीशी वाटते खूप मस्त मग कारल्याची भाजी सुकी आणि तयार झालेली बघा. आणि बघा मी आता मस्त खाऊन दाखवते बघा, मस्त लागतात ते मस्त खाल्ल्यानंतर.